श्रीहरीचे वर्णन अभंग क्रमांक 1. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा. बहुता सकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. सर्व सुखाचे आगरू बाप रखुमादेवीवरू. अर्थ, ज्ञानेश्वर माऊली हे मनरूपी सखी, त्या माझ्या इष्टदेवतेचे रूप मी पाहिले व मला सुख प्राप्त झाले. तो देव कोणी त्याला विठ्ठल म्हणते तर कोणी त्याला माधव म्हणते. माझा गतजन्माच्या सुकृतामुळे तो देव विठ्ठल मला आवडायला लागला. असा तो सर्व सुखाचे भंडार असलेला तो मला माझ्या आई वडिलांमुळे प्राप्त झाला असे माऊली म्हणतात. अभंग क्रमांक 2. चिदानंद रूप चेतवीचे एक. एकपणे गुणागुणी दावी अनेक. आदी अंती गुण सर्वत्र निर्गुण गुणासे अगुण भासतीना. कैसे झाले अरूपी गुणी गुणवृत्ती सगुण पाहता अंतरले गती. बाप रखुमादेवीवरू विठ्ठलू नंदनंदनू. आदी अंतु एकू पूर्ण सनातनू गे माये. अर्थ, चिदानंद स्वरूपाचा तो गुणांच्यामुळे अनेक रूपाने दिसत आहे. आदी अंत गुणाने तो सर्वत्र निर्गुण रूपात आहे व त्यामुळे गुणच अगुण झालेले दिसतात. त्या निर्गुणाच्या ठायी हे गुण कसे दिसतात हे कळत नाही व सगुण रूप पाहता द्विमूढ झाल्याने मनाची गती कशी खुंटते हे कळत नाही. तो नंदाचा नंदन नसून तो पूर्ण सनातन ब्रह्मच आहे असे माऊली सांगतात.